कसे आहात ऐकली ना मागील कथा स्वाभिमान रक्षण स्वाभिमानाचे महत्व आणि स्वाभिमान कसा जपावा याचे छान उदाहरण श्यामचाईने दिले आपणही असेच प्रामाणिक राहू चला तर मग आज श्यामचाई कथा श्रंखलातील रात्र चौदावी अर्थात कथा चौदावी श्रीखंडाच्या वड्या हे ऐकणार आहोत आहात मग तयार श्यामच्या आई रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत सुंदर व्हायच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलावीत असत व आई ही आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई आणि यांची मैत्री फार वेणू पुष्कदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणावयास लावी एके दिवशी आई मला रागे भरली त्यावेळेस वेणुने माझे डोळे पुजले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामच्या आई वेणू परवा सासरी जाणार तिच्या सोबत श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कशा छान करता तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरं आपलं आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मलासुद्धा तिची करमणूक होती यायची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे वर्षे झाली तरी माहेरी पाठवीत नाहीत तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग आह उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते खरखटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई, विचार आई निजलीस श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कढत झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळाव्यास गेलो इकडे वेणू आईला बोलवायला आली आई निजली होती येता श्यामची आई आई तुमची वाट पाहत आहे वेणू गोड वाडीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणुताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाहावयास आलाच वाटते ए तुझी आई माझ्यासाठी वड्या करते मी उद्या सासरी जाणार आहे वेणूवाला मला बोलले मी म्हटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले श्याम आपण केशराची पूड करू तू ते वेलदोडे नीस व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणूने केशर खलले व मी सहाणे वर वेलदोड्याची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणुताई मी हवरा आहे का ग त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेणे अग मला का माया नाही एखाद्या वेळेस रागावते पण त्याच्या बऱ्यासाठीच श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते तो चांगला आहे परंतु आणखी चांगलं व्हावं असं मला वाटतं पार्वतीबाई पाग झाला हो पहा गोळी झाली ताटात वड्यात थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभर थापित होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी जाते आता वेणू म्हणाली थांबा ना थोड्या वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही ना थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकोने त्या डब्यात भरल्या वेणुने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा घे मी वीराप्रमाणे पुढे सरसावलं व ताट खरवडून खाल्लो पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो होतो श्याम तुझ्या सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते ते वेणू म्हणाले मी वेणूताईला सदरा काढून दिला तिने फणेरे काढले फणेरे म्हणजे बायका सुईजोरा वगैरे ज्या चंची सारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते ते, ते शिवले मी सदरा अंगात घातला वेणूताई म्हणाली श्याम चल गुलबाक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्या बरोबर आली होती श्यामच्या आई वेणूंनी हाक मारली परंतु आई कोठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात गेली होती ती अंथरुणावर होती आम्ही एकदम आईजवळ आलो वेणू म्हणाली निदल्यात सा बरे नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणुने आईच्या कपळाला हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामच्या आई बराच आला आहे ताप ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेणूताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंगच चेपीत होतो वेणूने विचारले मी तुम्हास बोलवण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे नव्हते वाटत का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामच्या अंगा आई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली अग त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अंग जरा कणकण करीत होते एवढेच श्याम जा बाळ दिवा लाव तिन्ही सांजा झाल्या मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखविला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते ती गहीवरून म्हणाली श्यामची आई तुम्ही अंगात ताप असता वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अग अशा एवढ्याशा ता तापाने काय होते वेणू आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही अंगात ताम फणफणत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोठ घेऊन ती आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून घेऊ नकोस अमळ शाणे जरा घाम येईल व मी मोकळी होईन जा आता तू घरी आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ आली ती जाई ना. मी वेणूस म्हटलं वेणूताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे तूच कर वेणूताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामच्याई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप आई म्हणाली वेणे वेड्यासारखी काय बोलतेस तू मला परकी का आहेस जशी माझी चंद्रा तशीच तू चांगल्या वड्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसास नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी सोसली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही तशीच मला तू वाटत नाहीस मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुख लागली असती जाहो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईन वेणूने मला जवळ घेतले व म्हणाली श्याम चल तो आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या धुलीवर तुझ्या जवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात खिला म्हणजे झाले नाहीतर मी माझे भात ठेवूनच जाते माझी आई म्हणाली वेणे अगं शाम ठेवील भात तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने वित्सव पेट पेटविला तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आपण येताच भात ठेवून निघाली तिच्या बरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटले वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे तू तिचे ऐकत जा तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली असे बोलून तिने माझ्या पाठीवरून हात फिरविला व मला एकदम रडू आले व ते मला अजून आवरत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणुताई सासरी गेली आम्हा सर्वांना वाईट वाटली त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात धन्यवाद कशी वाटली कथा तात्पर्य असे आहे मरावे परी कीर्ती रूपे उरावी अशी ही आशयाची कथा आवडली असेलच माणसाने स्वतःपेक्षा इतरांच्या इच्छा जपणे व इतरांसाठी अर्थात प्रेमळ माणसांसाठी आपला वेळ देणे किती महत्त्वाचे असते ही गोष्ट आज आपण शिकलो आई जितकी प्रेम तितकीच कष्टाळू होती कष्टाविना नाही फळं हेच करे चला तर मग पुन्हा भेटूयात पुढील कथेसाठी मी रत्नावर या निरोप घेते आनंद द्या आनंद घ्या आनंदी रहा धन्यवाद